संत कसे असतात? संत सूर्याप्रमाणे असतात. सूर्याचा प्रखर प्रकाश असतो, पण तो स्वतःजवळ ठेवीत नाही, ह्या जगाला देऊन टाकतो. संत कसे असतात? चंद्राप्रमाणे असतात. चंद्र काही स्वयंप्रकाशित नाही, तो सूर्याकडून प्रकाश घेतो न सगळ्या जगाला देतो. तसे संतांजवळ खूप ज्ञान असतं, पण ते स्वतःजवळ ठेवीत नाही, ते सगळ्या जगाला देत असतात. संत कसे असतात? वृक्षाप्रमाणे असतात. वृक्षाला जर दगड मारला ना तर ते वृक्ष दगड मारणारा फळ देतो. तसं संताला जरी कोणी त्रास दिला ना त्याचं कल्याणच चिंततात. वृक्ष हा उन्हात उभा राहतो आणि त्याच्या आसऱ्याला येणाऱ्याला सावली देतो, फळं देतो. तसं संतांकडे जर कोणी गेलं ना की ते त्याला मग तो कुठल्या जातीचा पातीचा हा असं विचार करीत नाही, त्याला ज्ञानच देतात. संत हे नदीप्रमाणे असतात. नदी एका ठिकाणी थांबत नाही, ती वाहत वाहत जाते आणि नदीच्या दोन्ही किनाऱ्याची जमीन सुपीक करते, सुजलाम सुफलाम करते. नदी असं काही म्हणत नाही की तो वाघ क्रूर आहे, तो सिंह क्रूर आहे, मी त्याला पाणी पाजणार नाही, ते ससे ते हरिण हा त्यांना मी पाणी पाजलो. नदी असं म्हणत नाही. त्या मिरच्या फार तिखट आहे त्यांना पाणी देणार नाही, हा ऊस गोड असतो त्याला पाणी देईल असं म्हणत नाही. संताकडे जर कोणी जर गेलं ना त्याला चांगलंच मार्गदर्शन करतात. संत हे मोठे सहनशील असतात, सहनशील असतात. तो आमच्या एकनाथ महाराज पहा, एकनाथ महाराज सकाळीच कळशी घेऊन गंगेवर पाणी आणायला जायचे. पैठणला राहणारे रोज सकाळी देव पूजा अर्चा करण्याकरता गंगेचं पाणी लागायचं. कळशी घेऊन नदीवर गेल्यानंतर, गंगेवर गेल्यानंतर पाणी आणत होते. हे दृश्य सगळेच पाहत होते. त्यातल्या काही दुष्ट लोकांनी ठरवलं, एकनाथ महाराजाला राग येत नाही, त्यांना डिवचलं पाहिजे, त्यांना राग कसा येईल पाहू, म्हणून एका दुष्ट माणसाला त्यांनी सुपारी दिली आणि ह्या एकनाथ महाराजाला राग येईल असं काहीतरी करतो. ह तुला पाहिजे तर आम्ही पैसे देतो, पण एवढं काम कर, ह करतो मी. त्याप्रमाणे तो दुष्ट मनुष्य त्या पारावर बसला. त्याला माहीत होतं इकडनं एकनाथ महाराज जातात, पारावर बसून राहिला. एकनाथ महाराजांनी आपल्या कळशीमध्ये गंगेचं पाणी घेतलं, घरी यायला निघाले. यांनी पाहिलं एकनाथ महाराज येतात, ते ते जवळ आल्याबरोबर त्यांच्या अंगावर तंबाखूची पिचकारी मारली. एकनाथ महाराजांनी पाहिलं, काही बोलले नाही. ते गंगेवर गेले, पुन्हा आंघोळ केली, ते कपडे धुवून टाकले आणि पुन्हा कळशी घेऊन घरी यायला निघाले. ते येताना दिसल्यानं पुन्हा त्यांच्या अंगावर पिचकारी मारली. काय करावं एकनाथ महाराजांनी? याला वाटलं चिडते ते, काही बोलले नाही. पुन्हा गंगेवर गेलं, आंघोळ केली, धुवून टाकलं, घरी आणले. असं एकवीस वेळा झालं.
एकवीस वेळा. त्यांनी विचार केला, मी एकवीस वेळा यांच्या अंगावर थुकलो, पिचकारी मारली तरी एकनाथ महाराजांना राग आला नाही. याला पश्चाताप झाला, चुकला आपण, आपलं चुकलं, हे असं नको होतं करा. एकनाथ महाराजांच्या पाया पडला, महाराज मला क्षमा करा, मला माफ करा. पण काय झालं काय? काही नाही, पैशाच्या लोभाने मी तुम्हाला राग यावा म्हणून मी तुमच्याकडून एकवीस वेळा पिचकारी मारल्या तरी तुम्ही रागवले नाही, एकवीस वेळा आंघोळ केली, हे पापी आहे मला, मला माफ करा. अरे नाही रे, तू कसला पापी आला महाराज? अरे तुझे माझ्यावर फार उपकार, मी असं दुष्टासारखं वागलो तरी माझे फार उपकार तुमच्या, असं कसं म्हणतात महाराज तुम्ही? अरे बाप, मी रोज गंगेवर जायचो, एकदा स्नान करायचो, पाणी आणायचो. तू माझ्या अंगावर एकवीस वेळा पिचकारणार म्हणून मला एकवीस वेळा गंगेचं स्नान झालं. हा तुझ्यामुळे हे मला मला पुण्य घडलं, हा तुझ्या माझ्यावर फार उपकार आहे बा. नाही नाही बा, अरे उठ, ठीक आहे, तुला पश्चाताप आला ना, हेच पुष्कळ झालं. असे संत असतात. एखादा आपला सामान्य माणूस असता तर अंगावर पिचकार मारल्यावर तशीच भांडला असता, बोलला असता, पण संत असे असतात. एकदा एकनाथ महाराजांकडे एक ग्रस्त आपल्या लहान मुलाला घेऊन आला. महाराज हा माझा मुलगा. बर, मग काय झालं? महाराज हा गुळ फार खातो, तो सतत गुळ खातो, याला मी फारदा सांगितलं अरे गुळ खाणं चांगलं नाही, तो ऐकत नाही, याला काहीतरी काही मार्गदर्शन करावं. अच्छा, हा काय गुळ खातो हा ना, याला काहीतरी शिकवावं. असं करा, मी याला सांग शिकवतो, पण एक पंधरा दिवसांनी या. पंधरा दिवसांनी? हो. त्याप्रमाणे ते ग्रस्त घरी गेले. पंधरा दिवसांनी आपल्या मुलाला घेऊन पुन्हा एकनाथ महाराजांकडे, महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकवीस पंधरा दिवस झाले मी या मुलाला घेऊन आलो, याला काहीतरी उपदेश करा, हा फार गुळ खातो. अच्छा, अरे बाळ तू गुळ रोज खातो? हो, मी रोज गुळ खातो, मला आवडतो. गुळ खाणं चांगलं नाही रे, गुळ खात नको जाऊ. हे सगळं त्याच्या कानात सांगितलं. जा, आता हा गुळ खाणार नाही. त्या मुलाच्या वडिलांनी विचार केला, महाराज आत्ता नुसतं एक आज संदेश देण्याकरता मला पंधरा दिवसांनी असं का बरं सांगितलं? मग हे पंधरा दिवस आलं होतं त्याच वेळी सांगता आलं असतं. हो, हे खरं आहे तुमचं, म्हणे सांगता आलं असतं, पण मी स्वतः गुळ खात होतो, मग मी त्याला उपदेश काय करणार हो? मी पंधरा दिवस आधी गुळ खायचं बंद केलं आणि मग उपदेश केला. दुसऱ्याला उपदेश करणं शिकवण्यापूर्वी आपण चांगलं झालं पाहिजे. आपण जर चांगलं झालं तर दुसऱ्याला उपदेश करावं, नाही तर आपल्याला उपदेश करण्याचा अधिकार नाही. एकनाथ महाराजांनी पंधरा दिवस आधी गुळ खाणं सोडलं आणि मग उपदेश केला. तसं आपण आधी तंबाखू खाणं सोडावं, मग दुसरा सांगू तंबाखू खाणं चांगलं नाही. आपण आधी दारू पित असाल मग सांगा दारू पितो, दारू पिणं चांगलं नाही, हे चुकीचं आहे.
तुम्ही जर स्वतः दारू पित असाल, तंबाखू खात असाल, कुठल्या तोंडाने तुम्ही तुमच्या मुलांना सांगणार की हे तर वाईट आहे, हे चांगलं करीत जाऊ नको? तर आधी आपण चांगले व्हा, निर्व्यसनी व्हा आणि मग दुसरा शिकवा हे व्यसन करणं चांगलं नाही, नाही का? आहे की नाही? धन्यवाद.